एक गंमत दाखवायची तुम्हाला, एक गंमत. तसं हळू एवढे बोलायची काही गरज नाही बरं का. मोठे मोठ्याने ओरडलं तरी पण ते उठेना झाली, भरपूर वेळ झालं. पण लय मस्त झोपली, अशी डोळ्यावर हात ठेवून झोपली. दाखवते तुम्हाला. मनू, ए मनू, ए मनू, <laughs> मना, मनू, ए मनू, रात्रभर कामाला गेलती का काय? ए मनू, मनू, ए मना, मना, ए मना, ए मना. मांजरीनी मांजरीनी एवढं बिंदास झोपायचं म्हणल्या उंदरं कोणी मी पकडायची का घरातली? मनू, ए मने, ए मने, अय मने, मने, अगं मने मला हातरून घरात नेऊन टाकायचे. ए मने, बिछाना घरात उचलून टाकायचंय बाबू. ए मने, ए मने, अगं घरात बिछाना नेल्यावर झोप बाई. ऐक. ए मने, बिछाना घरात नेल्यावर झोपाव पिल्लू. कोण आहे, कोण आहे, कोण बघतंय? डोळा वडून धरलं तरी डोळा उघडा नाही बघा, घट्ट दाबून धरती डोळा. लय ढोंगाडी खरंच. हॅलो मंडळी, नमस्कार. स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलवर अजून एका नवीन व्हिडिओमध्ये. मी वर्षाराणी चौधरी, तुमची एक नवीन मैत्रीण आणि एक नवीन शेतकरी. बघितलं काही कसं कुकुल आहे आमचं. <laughs> काय करावं काय नाही ह्यांचं, खरंच लय नखऱ्याची ती. ती शेरू झालं, ही माझी मनी झाली. मांजरीने आणि कुत्र्याने एवढं बिंदास झोपायचं घरात म्हणल्यावर कसं व्हायचं. कशी झोपली बघा की. आंघोळ झाली, चहा झाला, म्हणलं वरांडा ही वटा झाडू मारावा वरांड्यामध्ये आणि देवपूजा करून घ्यावी. आज उपवास आहे माझा. मग चौधरी साहेबांना म्हटलं भाकरीच करते, कारण कामं पण आहेत मला दुसरी. आणि एकट्यासाठी सकाळचं चपात्या केल्या ना संध्याकाळपर्यंत लोळत राहतात त्या चपात्या. जेवले तर जेवतात, नाही तर तसंच जातात. उठली बघा मॅडम, उठली. मग म्हणलं भाकरीच करते, कारण शिळ्या चपात्या पण आहेत शेरूसाठी. काल मी दाखवलेल्या त्या पुरणपोळ्या शिल्लक राहिलेल्या, चपात्या शिल्लक राहिलेल्या. तर पुरणपोळ्या संपवल्या आम्ही दोघांनी, पण त्या चपात्या ज्या होत्या ना शिल्लक राहिलेल्या शेरूसाठी केलेल्या, तर त्या तशाच आहेत.
म्हणून मग आज म्हणलं शेरूचं भागणार आहे, मनीचं तर दुधावरच भागतं मॅडमचं आमच्या. मग फक्त राहिले चौधरी साहेब एकटे, नुसत्या भाकरीवर आणि भाजीवर भागवायचे. तर चला आता उठल्या मॅडम आमच्या, बिछाना आतमध्ये नेऊन टाकते, झाडू मारते. आणि रोज शक्यतो मी म्हणजे उशीर वगैरे झाला, काय असं बेत दिसला का नाही की मला उशीर वगैरे होतोय, तर मी बिना आंघोळीची स्वयंपाकाला लागते बरं का. त्यांचा डबा मला देणं लय महत्त्वाचं असतं. 8 वाजलेत, आता सुद्धा 8 वाजून गेलेले आहेत, 8 काहीतरी 5 झालेले आहेत. पण 2-3च भाकरी करायची आणि भाजी करायची, म्हणून थोडी रिलॅक्स आहे. आणि आंघोळ वगैरे करून घेतली कारण माझा उपवास आहे. आणि आता उपवासाची पण अजून एक गंमत सांगते तुम्हाला, पण ती नंतर सांगते. आता मला ही बिछाना आतमध्ये टाकून झाडू मारून घ्यायचं आहे आणि नंतर बोलूया आपण निवांत. तर चौधरी साहेबांचा डब्बा दिला आणि झाडू वगैरे मारला घरामध्ये. आणि इकडं मी अशी छान वेणी वगैरे घातली. जोपर्यंत वेणी घालत नाही ना तोपर्यंत फ्रेश वाटतच नाही, कसं काय काय माहिती. तर हा आहे माझा आजचा लुक. असं आरशात स्वतःकडे बघितलं ना की एक वेगळीच पॉझिटिव्हिटी येते आपल्या आतमध्ये. कधीतरी आरशात बघावं आणि म्हणावं, तू खूप सुंदर आहेस तू, आणि तुझ्यासारखं छान स्वभावाचं, निर्मळ स्वभावाचं कोणीसुद्धा नाही. बघा म्हणून किती छान वाटतंय ते. तर इकडे जाऊबाईच्या मुलीला ड्रेस फिटिंग करून द्यायचा होता. फिटिंग नव्हे करायचा, स्लीव बसवायच्या होत्या ड्रेसच्या. आणि तिने सकाळीच आणून दिला होता, पण तिला मी बोललेली की आमच्या इकडं आमच्या चौधरी साहेबांना सगळी लहान मुलं मुली त्यांच्या सगळ्या भावजया वहिन्या सगळे सगळे नागुनाना म्हणतात. तर तिला मी म्हटलं नागुनाना गेले ना की मग करून देईल, तोपर्यंत मला वेळ भेटणार नाही. तर तिला जायचं होतं कॉलेजला. ती बोलली की काय रानू काकी तुम्ही तुमचंच आवरत बसल्या, माझ्या ड्रेसला बाह्या जोडल्या नाहीत तुम्ही. मग मी पहिलं मशीनवर बसले आणि तिच्या ड्रेसला ह्या स्लीव जोडून घेतल्या. मी खूप दिवस झालं मशीनचं काम बाहेरचं घ्यायचं सोडून दिलेलं आहे, अजिबातच घेत नाही, कसलंच नाही. जे माझ्याकडे जुने पडलेले आहेत ना तेच मला करून द्यायचेत, पण त्यालाच मला वेळ भेटत नाही. आणि नवीन घ्यायचं तर लांबच राहिलं, खरंच मला कामांनी वेळ भेटत नाही. म्हणून मग मी कपडे घ्यायची बाहेरची बंद करून टाकली. पण हे काय म्हणतात ना ते आपलं पॅशन आहे ते, आणि हे केलं ना की का काय माहिती खूपच भारी वाटतं मला. मला शिलाई काम एवढं मनापासून आवडतं, पण हे बाहेरच्या कामांनी मी दमून जाते ना, म्हणून मग मी शिलाई काम करायचं सोडून दिलेलं आहे. होतच नाही, बाहेरची कामं करायची, परत घरातलं आवरायचं, परत त्या मशीनकडे जोर दाखवत बसायचं, अजिबात जमत नाही. म्हणून मग मी अजिबात घेत नाही. पण हे असे ड्रेस वगैरे फिटिंगला आले ना की ते असं वाटतं की चालत चालत होतंय ते, ते कशाला त्याला नाही म्हणायचं. आणि ड्रेसला स्लीव्ह जोडणारे, ड्रेसचे फिटिंग करणारे असे खूप कमी टेलर आहेत. ज्या कुणी आहेत टेलर त्या ब्लाऊजवालेच टेलर आहेत गावाकडे. आणि मग असं मुलींना करमाळ्यात जायला लागतं, म्हणून मग मी घेते. आणि झालेलं आहे बघा ड्रेस फिटिंग करून आणि स्लीव्ह जोडून.
तर सवय काय जात नाही माणसाची, वाईट सवय लवकर सुटत नाहीत बरं का. मी तो ड्रेस फिटिंग करून दिला तिचा आणि आज उपवास असल्यामुळं <laughs> परत एकदा भूक लागल्यासारखी जाणवली थोडीशी, म्हणून आता चहा बनवलाय आणि मस्त मलाई वगैरे टाकून घेतली त्या चहावर. एक मिनिट बॅक कॅमेऱ्याने दाखवते मी तुम्हाला. ही बघा कशी काय मस्त पैकी मलाई वगैरे घेतली त्याच्यावर, भारी वाटते का नाही? बघूनच तोंडाला पाणी सुटले. अण्णांचं धोतर इकडे वाळायला घातले. भुरभुर चालू आहे सकाळपासून, बारीक एकदम केसासारखा पाऊस बारीक चालू आहे. पत्र्यातून कधीतरी, पत्र्याच्या मिरीमधून कधीतरी एखादा टिपका पडतोय, असा पाऊस चालू आहे. <clears throat> तर चला चहा पिऊन घेते आणि नंतर बाकीच्या कामांना लागते. आता गुरांना वैरण करण्यापासून स्टार्ट करायचे आणि आज पण पूजा वगैरे मांडायची. आज वैभवलक्ष्मी व्रताचं हे केलेलं आहे मी, तो विषय मी नंतर सांगेल तुम्हाला काय झालंय ते. तर आता तरी सध्याला चहा पिऊन घेते आणि चहा खूप गरम आहे आणि मी छोट्याशा ग्लासामध्ये घेतलाय, मला ग्लासामध्ये लवकर चहा पिता येत नाही, पण ते समोर दिसला ग्लास तोच घेतला मी, भांड्याच्या जाळीमधला, पेला नाही घेतला त्याच्यातला. तर चला चहा पिऊन घेते मी. बसली वाट बघत व्हिडिओ जायची. व्हिडिओ अपलोड केलाय, इथंच नेट येते, घरात नेट चाललं नाही, मग बसून राहिली इथंच. मी इथं बसली म्हणून शेरू पण तिथं बसलाय दरवाजात, दाखवते. बघितला का कसं बसलाय? काम लय पडले ते, पण फोनच हातात घेऊन बसावं लागते. व्हिडिओ जाईना झालाय. टेन्शन टेन्शन लय सासरू असे व्हिडिओ पाठवायचं. म्हणजे खाटवर बसली बसली लोळत लोळत अंगजड आलं, परत इथं येऊन बसली, तरी पण व्हिडिओ जाई नाही. 70% गेलाय आणि राहिलाय अजून. ह्याच्यामुळे टायमात व्हिडिओ जात नाहीत आणि ते त्याच्यामुळं ते यूट्यूब पण ग्रीप धरत नाही व्हिडिओला. टाईम टू टाईम व्हिडिओ गेले ना की मग चांगले व्ह्यूज येतात आणि टाईम टू टाईम लोकांना माहिती पण पडतं की हां ह्या टायमाला व्हिडिओ येतात तिचे. तसं माझं टाईम टेबलच नाही राहिलं व्हिडिओ जाण्याचं. व्हिडिओ कधी कधी पटकन जातो आणि कधी कधी लय उशीर लागतो. तर जाऊ दे आता, जाईल तेव्हा जाईल. 3 वाजलेत, लाईट आली घरात, आता उजेड झालाय. कपड्यांच्या घड्या घालून घेते. असले कपडे <laughs> उचल की फेक, उचल की फेक घरात. बघितलं का कशी बोचकं पडले. चला तर आता ती कपड्यांच्या घड्या घालून घेते आता, तेवढ्या जाईल तेव्हा जाईल. आता काय करावं, टाइम तर झाला, 3 वाजले. आता एक तासात कधी सकाळपासून टाकलेलं आहे, 11:30 वाजल्यापासून एडिट करून टाकलेला व्हिडिओ आहे. 3 वाजले तरी 70%च गेले. मग आता 4 वाजेपर्यंत थोडी जाणार आहे. मी ठरवलं होतं टायमिंग, 2-3 दिवस झालं 4 वाजता व्हिडिओ टाकत होती. आता आज तर नाही जाणार असं वाटतंय 4 वाजता. बघूया जी होईल ते होईल. इथं ह्याला धरून बसण्यात काही अर्थ नाही ना, काम आहे तवर 4चं गायांचं वैरणीचं टायमिंग होते, परत ती वैभवलक्ष्मीच्या व्रताची पूजा मांडायची, मग तिला उशीर झाला की मग संध्याकाळच्या धारांचं लेट होतं, नाही तर धारा करत बसलं की मग त्या पूजेला लेट होतं, असं होते. तर चला आता ह्याच्या नादी नाही लागत, मोबाईल चार्जिंगला लावून ठेवते, लाईट आली कधीतरी, आणि कपड्यांच्या घड्या घालत बसते. तर मंडळी पाऊस चालू झालेला आहे, बारीक टिपका, आणि टिपक्यातच भिजत भिजत आम्ही धारा काढलेल्या. आणि देवाऱ्याची अवस्था दाखवते, सकाळी देवपूजा केलेली, तुम्हाला बॅक कॅमेऱ्याने दाखवते, थांबा. मनीचा कार्यक्रम आहे आमच्या, हे बघा कसं काय आहे मॅडमचं काय असते माहिती आहे का. हे बघा लक्ष्मी यंत्र इकडं पाडले, पूजा करायला आली मी आता तेव्हा बघितलं, इकडं वर बसती, त्या गोणीवर जाऊन बसलेली असते तिथं, आणि तिकडून इथं येते ह्या कोपऱ्याला इथं, आणि इथून डायरेक्ट इथं उडी मारते. मग बघत नाही खाली पंचपाळे का दिवा आहे का काय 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 तसलं बघत नाही. ही आठवड्यातनं 1-2 वेळा तरी तिचा हा कार्यक्रम असतो. काय होतं, ही कपडा टाकलेला आहे ना खाली, तिने उडी मारली की ती सगळं घसरते खाली, आणि ती घसरलं की सगळं देवाऱ्यावरचं उतारणं पालतं. तर चला म्हणलं होतं लवकर पूजा करून घेईन, पण पैसे तोच वेळ होऊन जातो माझा पूजेसाठी. आणि इकडे पाऊस चालू होता बाहेर, रिमझिम रिमझिम, जेवण बनवायचं बाकी होतं अजून, पण म्हटलं आता संध्याकाळची दिवाबत्ती करून घ्यावी. 7:30 वाजून गेले होते. खरं तर आज जरा लवकर धारा काढल्या, पाऊस येणार होता, म्हणजे आभाळ आलेलं ही कळतंच माणसाला, मग पावसाच्या आधी धारा काढून घेऊया म्हणून पावसाचं पटकन पावसाच्या आधी धारा काढून घेतल्या आम्ही. आणि मग म्हटलं बरं झालं चला, म्हणजे मी माझ्या घरातल्या कामांना तरी रिकामी होती ना, बाहेरच्या धारा बाहेरची कामं उरकली का नाही की मग घरात स्वयंपाक करत बसायला, म्हणजे घरातली काही कामं असतील ते करत बसायला काही वाटत नाही. पण मग बाहेरचंच झालं नसेल तर मग आत बाहेर आत बाहेर काय कामं सुधरत नाहीत काय नाहीत. तर म्हटलं आधी ही देवाऱ्यावरचं आता व्यवस्थित करून घेते, कारण दिवाबत्ती करायची हे सगळं सांडलेलं ठेवायचं ते बरोबर पण नाही वाटत. खरं तर मला उपवास आहे आणि वैभवलक्ष्मी व्रताचं पूजा मांडायची म्हणून मी हे करायला घेतलं, नाही तर असं राडा करून ठेवलं ना तिने तर मग मी खरं खरं सांगते तुम्हाला मनापासून, मग मी संध्याकाळची दिवाबत्तीच नाही करत बसत. आणि पण मला पूजा करायची होती आणि हे म्हणजे देवाऱ्यावर असं चांगलं नाही वाटत म्हणून मग मी ते फक्त कुंकू वगैरे सांडलेलं व्यवस्थित करून घेतलं, देव इकडे तिकडे विस्कटलेले ते सरळ केले आणि दिवाबत्ती करून घेतली.
तर कुत्री मांजरं घरात असतील ना, असे मुके प्राणी हे असतील ना, तर एवढं तेवढं चालतंच. आता बरेच जणी म्हणतात की काय बाई तुझं मांजर लाडकं, कुत्रं लाडकं, तुझ्या कोंबड्या लाडक्या, तुझे ससे लाडके. पण काय करणार आता, आपल्याला पाळायची हौस आहे तर त्यांची कदर पण थोडी का होईना काढायला लागते. तसं तर शहरातल्यासारखं नाही आपल्या गावच्या ठिकाणी. शहरात बघा बरं किती छोटी छोटी घरं असतात, पण तरी पण लोक कुत्री पाळतात, मांजर पाळतात, तिथंच ती घाण करायची त्या कुत्र्या मांजरांनी. तसं तर आपल्याकडं नाही ना, आपल्याकडं घरात ते घाण त्यांची अजिबात काय होतच नाही. जे काय घाण असेल ती सगळी बाहेरच. कधीच मला अजून मी कुत्रा मांजर पाळलेलं मी जवळजवळ 3 वर्ष झालं, गाई गुरांचं, कुत्र्याचं, मांजराचं, कोंबड्यांचं करते, पण मला आणि घरात कुत्र्या मांजरांनी कधी घाण केली आणि ती घाण काढावी लागली असं कधीच नाही झालं. मग हा असा एवढा तेवढा पसारा केलेला जर आपल्याला काढायला हे पण होत नसेल तर आपल्याला हे पण पाहिजे ते पण पाहिजे असं थोडी असते, असं नाही चालत ना. तर इकडं झालेले सगळं व्यवस्थित केलं आणि दिवाबत्ती करून घेते, पूजा मांडून घेते, पूजा वाचून घेते आणि नंतर जेवण बनवते. कारण हे जर झालं ना की जरा डोक्यावरचं वजन कमी झाल्यासारखं वाटतं. परत मग एकदा स्वयंपाकाच्या नादी लागलं की मग लगेच जेवायला बसतात सगळेजण, आणि सगळेजण जेवायला बसले, सगळ्यांची जेवणं होणार, नंतर मी व्रत मांडणार वगैरे, ते म्हणजे पूजा वगैरे मांडायची, देवपूजा करायची, ते चांगलं पण नाही वाटत. म्हणून म्हटलं थोडंसं जेवणाला उशीर झाला तरी चालेल, काय हरकत नाही. आणि माझा कापूस इकडं भरलेला असतो बरं का असा. तर मी गुरुपुष्यामृत सेवा करते, म्हणजे पहिल्यांदाच करायला घेतलेली. तर त्याच्यामध्ये पहिल्या दिवशी एकच फुलवात लावायची असते आणि दुसऱ्या दिवशी 2 लावायचे असतात. तर मी 2 दिवस झालं चौधरी साहेबांना सांगते फुलवातीचं पाकिट आणा म्हणून, तर ते त्यांच्याकडनं पहिल्या दिवशी त्यांनी सांगितलं दुकानदाराला फुलवातीचं पॉकेट द्या म्हणून, तर त्यांनी दिली चहापत्ती त्याच्या जागेवर. ते फोनवर बोलत होते दुकानदार आणि त्यांनी लक्षच दिलं नाही की साखर मागितली होती, त्या साखरेबरोबर त्यांनी चहापत्ती पण दिली, फुलवाती दिल्याच नाहीत. आणि आज सांगितलं परत एकदा आणायला, तर ते बोलले की ते मेन लावलेलं देत होते. तर मी त्यांना आज सांगितलंय की तुम्ही आणताना इकडून आणा, काय ते बोलतात, जिथं धूप वगैरे मिळतं, सगळं देवाचं सामान मिळतं, देवाची पुस्तकं वगैरे काय असं आपण घेतो, अगरबत्ती वगैरे, तसल्या दुकानामध्ये तुम्ही फुलवातीचं पाकिट मागा, किराणा स्टोअरमध्ये जाऊन मागू नका, म्हणजे तुम्हाला ते फुलवाती भेटतील. तर आज 2 फुलवाती लावायच्यात. आणि इकडे छान मी ते लक्ष्मी सुक्त आणि श्रीसुक्त, सॉरी माफ करा, श्रीसुक्तम, आणखीन कनकधारा मंत्र, महालक्ष्मी अष्टक असं मोबाईलवर दुसऱ्या चालू करून ठेवलेले. कारण आता चौधरी साहेब आहेत घरी आणि ते बाहेर बिझी झालेत गुरांना वैरण वगैरे करण्यात. मग त्यांचा मोबाईल घेतला, कारण मला हे सगळं मंत्र पाठ नाहीत, मंत्रोच्चार मला मी कधी केलेलेच नाहीत, तर मला कसे पाठ असतील. त्यामुळं मग मी ते मोबाईलवर लावून त्याचं श्रवण करत असते हे दिवाबत्ती केल्यावर. तर गुरुपुष्यामृत सेवामध्ये मला एवढंच माहिती. अजून तुम्हाला कुणाला म्हणजे जे कोणी मला बघतायत त्यांना कुणाला जर माहीत असेल याची सेवा अजून काही वेगळी असते तर मला कमेंटमध्ये नक्की सांगा, मी माझ्यामध्ये सुधारणा करेन. मी यावर्षी पहिल्यांदाच केलेली गुरुपुष्यामृत सेवा. तर फुलवाती भेटल्या नाहीत म्हणून हे बघा मी ह्या घरीच फुलवाती बनवलेल्या आहेत. असा थोडासा कापूस विस्कटून घेऊन त्याची हातावर गोळी बनवून अशी त्याला पुढं टोक पाडून घेतलेले आणि नंतर त्याला गोल गोटीसारखं बनवलेले. तर ह्या दोन फुलवाती आज बनवलेल्या आहेत मी आणि तुपाचा दिवा लावायचा आहे. तर फुलवाती ज्या आपण गुरुपुष्यामृतची सेवा करताना जो दिवा लावला जातो ना, तर ते त्यामध्ये फक्त आणि फक्त देशी गाईचं प्युअर तूपच वापरायला सांगितलेले, घरचं सुद्धा नाही चालत असं सांगितलेले त्यांनी. मग त्यानुसारच मी माझ्या घरी तूप आहे पण ते घरगुतीच बनवलेले, पण मग ते कशाला वापरायचं ना, आपण करायचे तर व्यवस्थितच करायचं. म्हणजे मी कोणतंही करताना एकतर मी करायच्या भानगडीत पडत नाही आणि जर केलं ना तर मी खूप काळजीपूर्वक करते की आपल्याकडून काही चुकायला नको कोणतं, म्हणून मी काळजीने एकदम करत असते सगळं जिथल्या तिथं. तर हे देशी गाईचं तूप आणलेले आणि आता हा दिवा प्रज्वलित करते. मग पूजा मांडत मांडत म्हणजे वैभवलक्ष्मी व्रताची पूजा मांडत मांडत आहे ना, नेमके ते श्रवण उच्चारून जे ते मंत्र उच्चारून जे चालू आहेत ना ते माझे श्रवण होत राहतील, तर दोन्ही कामं एकत्र होतील. आता काय करणार, आपल्याला येतच नाही म्हणायला, तर म्हणत म्हणत करायचं असतं ते दिव्यापुढं बसून, पण मला येतच नाही बोलायला तर काय. आणि इथं बसून राहायचं तर श्रावण शुक्रवार नसताना माझा, तर श्रावण शुक्रवार नाही, वैभवलक्ष्मी व्रताचा शुक्रवार नसताना माझा, तर मग मी नक्कीच इथं बसली असती, पण त्या पूजेला पण अजून माझा वेळ जाणार, म्हणून मी दोन्ही कामं एकत्र करायला घेतलेली तिथं. तर ह्या दिवा लावलाय ना हा, तर हा दिवा वेगळाच ठेवायचा आहे आणि आपला देवाचा दिवा जो आपण रोज पेटवतो ना तो वेगळाच आहे. बघा लक्ष द्या, नाहीतर म्हणाल की तोच दिवा पेटवते आणि देवा म्हणजे तो दिवा चालत नाही, तर असं काही नाही. मी तो दिवा वेगळा पेटवलेला आहे आणि हा माझा रोजचा दिवाबत्तीचा दिवा वेगळा आहे. तसं तर अण्णा असतील ना घरी तर अण्णाच देवपूजा करतात आणि अण्णा आलेले आहेत, पण अण्णांनी अजून काही देवपूजा केलेली नाही आहे, मग मीच देवपूजेच्या नादी लागते. आणि अण्णा देवपूजा करतील तर मग मी नाही देवाऱ्याकडे. मग मी आठवड्या आठवड्यातून एकदा म्हणजे रविवार असेल ना तर रविवारा दिवशी डीप क्लिनिंग करते, कारण पुरुष माणसांची देवपूजा वेगळी असते जरा आणि आपली वेगळी असते. तर मग ते आठवडाभर त्यांनी काय करून ठेवलेलं असतं ते सगळं रविवारी साफसफाई करायची आणि एकदा छान देव वगैरे धुवून काढायचे आणि ते छान डीप क्लिनिंग देवाऱ्याची करून मग मी पूजा करत असते. तर <clears throat> इकडं झालेली आहे माझी दिवाबत्ती करून आणि आता मला वैभवलक्ष्मी व्रताच्या पूजेसाठी तयारीला लागायचे. तर मनी खूपच राडा करून ठेवते खरंच. मला इथं हा कपडा तरी चेंज करायला लागणार आहे देवाऱ्यावर मांडलेला, नाहीतर मग ती जागा तरी कपाटावरची जी जागा आहे ना तिची बसायची ती तरी बदलायला लागणार आहे. तर मला एक विषय असा सांगायचा होता वैभवलक्ष्मी व्रताचा, की मी हा संकल्प केला होता 11 शुक्रवारांचा, पण त्यात झालंय कसं माहितीये का, आपल्या काही अडचणींमुळे म्हणा, कधी लाईट नाही म्हणून दिवसभर उपवास केला पण पूजा नाही मांडली, असं ह्या गोंधळामध्ये ना माझे किती शुक्रवार झाले तेच लक्षात नाही. मग आता काय करू मला काही समजत नाही, म्हणून मी आज मनात ठरवले की आता हे शुक्रवार आहेत ना श्रावण महिन्यातले पूर्ण करायचे जेवढे होतील तेवढे, आणि शेवटच्या श्रावणी शुक्रवारी ना ह्याचं उद्यापन करून टाकायचं. कारण माझ्या खरंच लक्षात नाही माझे किती शुक्रवार झालेत ते. म्हणजे पूजा मांडून असं विधिवत पद्धतीने मी किती केलेत ते माझ्या लक्षातच नाही आहेत. म्हणजे शुक्रवार कंटिन्यू केलेलेत मी, उपवास कंटिन्यू चालू होते माझे, पण झाले असं की पूजा मांडून किती केले ते माझ्या लक्षात नाहीत. आणि ते मी कॅलेंडरवर मार्किंग करून ठेवायला पाहिजे होतं, पण ते का काय माहिती माझ्या डोक्यातच नाही आलं. आहे लक्षात आहे लक्षात करून मी पूर्णपणे विसरून गेले की किती झालेत माझे शुक्रवार ते. तर काय करू आता, माझं तर हा निर्णय ठरलाय की मी जे काय झाले असतील ते असतील, 11पेक्षा जास्तच झाले असतील, पण मग मी किती दिवस असं करत राहणार ना हे शुक्रवार. म्हणून मग माझा निर्णय पक्का झालाय की श्रावण महिन्यातले जेवढे घडतायत तेवढे शुक्रवार उपवास करायचा आणि नंतर मग शेवटच्या शुक्रवारी आहे ना उद्यापन करून टाकायचं. तर मला कमेंटमध्ये तुम्ही कोणी केलेलं असेल तर मला कमेंटमध्ये नक्की सांगा की असं केलं तर चालेल का. हाच विषय मला तुम्हाला सकाळी बोलायचा होता, पण मी म्हटलं जाऊ दे पूजा करताना बोलेल मी. तर अशी छान पद्धतीने माझी पूजा झालेली आहे आणि आज मी फक्त गुळाचा खडाच नैवेद्याला ठेवलेला आहे, कारण माझं जेवण काही बनवलेलं नाही आहे आणि खीर बनवण्यासाठी आता माझ्याकडे एवढा वेळ पण नाही, म्हणून मग मी फक्त गुळाचाच नैवेद्य ठेवलेला आहे इथे. तर चला मंडळी, पूजा कशी वाटली माझी कमेंटमध्ये मला नक्की सांगा बरं का. आणि व्हिडिओ आवडला तर लाईक शेअर कमेंट करायला विसरू नका. वैभवलक्ष्मी व्रताचा पण हा माझा पहिला संकल्प आहे. तसं मी बरेच दिवस झालं, आता माझ्या एक्झॅक्ट लक्षात नाही मी कधीपासून या व्रताला सुरुवात केलेली, पण 11 शुक्रवारपेक्षा जास्तच झालेले आहेत. तर मंडळी असा होता माझा श्रावण महिन्यातला पहिला शुक्रवार. व्हिडिओ आवडला तर लाईक शेअर कमेंट करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय. जय महाराष्ट्र.